नमस्कार योगसाधक बंधू भगिनींनो, आज आपण जी ज्या काही कृती पाहणार आहोत त्या गर्भाशयासंदर्भातल्या जे विकार आहेत पीसीओडीचे, इरेग्युलर मेन्स्ट्रुएशन सायकल्सचे, या संदर्भात फायदेशीर असणाऱ्या कृती आहेत, ज्यामुळे हे प्रॉब्लेम्स कमी होतील आणि सगळ्या सुरळीत क्रिया होतील, नियमित मेन्स्ट्रुएशन सायकल राहील. आपण तीन ते चार कृती यामध्ये समजावून घेणार आहोत. ठीक आहे. सुरुवातीला पश्चिमोत्तानासनाची साधी सोपी क्रिया आहे. पाय समोर घेतलेत, दोन्ही हात बाजूला आहेत, छान श्वास घ्यायचा आहे. आपल्या शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करा, विचार सकारात्मक ठेवा, फायदे सकारात्मक होतील. ठीक आहे. दोन्ही हात वर घेतलेत, अशा पद्धतीने करता येतं, अशा पद्धतीने करता येतं. ओके. दहा वेळा आपल्याला खाली जायचं, वर यायचं. श्वास सोडत खाली वर, खाली वर, खाली. खाली जाताना श्वास सोडा, वर येताना श्वास घ्या, सोडा, घ्या. दहा काउंट तुम्ही याचे करणार आहात सुरुवातीला. ठीक आहे. नंतर तुम्हाला ते वाढवता येतील. बघा, त्यानंतर दोन्ही पाय जवळ घेतलेत. दोन्ही पाय जवळ घेतल्यानंतर ट्विस्ट केलाय, एक, पाठ सरळ, रोटेट, दोन, पुन्हा परत तीन. यातही तुम्हाला पाच पाच काउंट करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच. पुन्हा विरुद्ध बाजूला, एक, दोन, तीन, चार, पाच. पाच पाच काउंट म्हणजे आपण दहा काउंट करणार आहोत, नंतर तुम्हाला ते वाढवता येतील. ओके. त्यानंतर यात काय होणार आहे, तुमच्या इथले जे स्नायू आहेत ते ताणले जातील. त्याचे फायदे आहेत, इथे अंडाशय असतात दोन्ही बाजूला, त्याच्यामुळे इरेग्युलर मेन्स्ट्रुएशन सायकलला मदत होते. विरुद्ध बाजूला पुन्हा रिलॅक्स. दोन्ही पाय जवळ घेऊन सिद्धासनात बसलेला आहे. हाताची ज्ञानमुद्रा आहे, छान श्वास घ्यायचा आहे, मस्त दोन्ही हात समोर घ्यायचे. जेवढं खाली स्प्लिट होता येईल, जाता येईल शरणागत मुद्रेत तेवढं जायचे. ठीक आहे. बघा करून दाखवतोय. पाठ सरळ, श्वास घ्या,
जाऊ द्या खाली खाली.
आता जिथं फील होतं इथं आतल्या स्नायूंना ताण येतो त्याच्याकडे लक्ष, पोटावर दाब आलाय त्याच्याकडे
लक्ष. एक, दोन, संत श्वसन, हात जाऊ द्या पुढे, तीन, चार, पाच.
यातही तुम्हाला सुरुवातीला दहा काउंट करायचे, नंतर वीस. ठीक आहे, वाढवता येईल. शेवटची कृती पाहू. दोन्ही पाय जवळ घ्यायचे. गोमुखासनाची अर्धी कृती आहे. उजवा पाय आधी आपण स्ट्रेच केलेत, हेच स्नायू, हाच भाग युटेरसचा, गर्भाशयाचा आपण प्रेस करतोय. दोन्ही पाय जवळ घेतलेत, दोन्ही गुडघे एकमेकांच्या वर आहेत, पाठ सरळ, दोन्ही हाताने. आता आपण जो बेली फॅटचा भाग होता तो प्रेस केलाय. आधी रिलीज केला होता, आता प्रेस केलाय. पाठ सरळ. एक, दोन, तीन, चार, पाच. आधीच्या कृतीनंतर ही कृती सुरुवातीला पाच वेळा, नंतर दहा वेळा, पंचवीस वेळा रिपीट करायची. म्हणजे पंचवीस काउंट करून तुम्हाला दाब निर्माण करायचा आहे. ठीक आहे. आधी आपण त्याच्यावरचा दाब सैल केला होता, नंतर दाब निर्माण केला. स्पंज सारखी कृती आहे. स्पंज आपण जेवढा ॲब्सॉर्ब करायचा आहे दाबला, सोडला तर त्याचं ॲब्सॉर्प्शन वाढतं. गर्भाशयाच्या परिसरातलं रक्ताभिसरण सुधारल्यामुळे सगळ्या क्रिया नियमित होतील. ठीक आहे. डोळे बंद, मन शांत, पाठ सरळ, संथ श्वसन, खांदे सरळ, मनात सकारात्मक विचार. अगदी याच गतीने दहा काउंट करा, थांबून घ्या. दुसरा पाय बदलून पुन्हा परत विरुद्ध बाजूने, पुन्हा डोळे बंद, गुडघे एकमेकांवर, सुरुवातीला इथं थांबले तरी चालतील. हळूहळू पुन्हा एकमेकांवर घ्या आणि दोन्ही हातांनी प्रेस करून होल्ड करून ठेवा. सोडला पुढे येत असेल तर होल्ड करून ठेवा. पाठ सरळ, खांदे सरळ, डोळे बंद, संथ श्वसन. आपल्या चॅनलवर एकशे वीस दिवसांचा फ्री योगा क्लास दिलेला आहे. आधीची एक सोपी प्लेलिस्ट आहे, ती फॉलो करा. एक तासाचा नियमित रेग्युलर क्लास आहे चौसष्ट दिवस. पुन्हा दुसरी प्लेलिस्ट आहे, सराव झाल्यानंतर ती फॉलो करा पंचावन्न दिवस. पुन्हा ते सायकल रिपीट करा. रिलॅक्स, डोळे बंद. आता शांतपणे डोळे उघडायचे. आपण चार कृती समजावून घेतल्यात, पुन्हा एकदा बघून घ्या आणि परत नियमित करा. ठीक आहे. पीसीओडीचे आणि इरेग्युलर सायकल्सचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. ठीक आहे. ओके, चलो थांबतोय. Good day, bye.